नमस्ते. आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती. सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन. आज आम्ही वॉर्डमध्ये वॉर्ड क्रमांक अकरा, अकरा अ आणि अकरा ब चे दोन्ही उमेदवार वॉर्डमध्ये घर टू घर, होम टू होम फिरतोय आणि लोकांना भेटून सांगतोय की आम्हाला एक सेवेची संधी द्या. गेले सातत्यानं गेले पाच वर्ष झाले आम्ही लोकसेवा कराड महाराष्ट्र राज्याच्या नावानं एक संस्था स्थापन केली. त्या संस्थेच्या मार्फत लोकसेवा ब्लड डोनर ग्रुप, एक लाख वृक्षारोपण संकल्प आणि लोकसेवा मोफत वाचनालय आणि स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शन केंद्र याच्या या उपक्रमामध्ये सातत्यानं सेवा करत आहोत. आमचा आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम आहे, दररोज एक किमान एक सामाजिक उपक्रम. रोज कुणाला तरी रक्त देणं, वाचनालयासंदर्भात काम करणं, झाडं लावणं, स्वच्छता करणं, पर्यावरणाची सेवा करणं. आम्हाला एक विश्वास आहे की आत्तापर्यंत लोकसेवा ब्लड डोनर ग्रुपच्या मार्फत एक हजार अठ्ठेचाळीस पेशंटना आम्ही रक्त पोचवले, ते पण पूर्ण मोफत. कुठल्याही पेशंटकडनं एकही रुपया घेतला नाही आणि त्या लोकांचा आशीर्वाद आम्हाला नक्की या निवडणुकीमध्ये विजयी करेल. मी पलवान अक्षय शिवाजी सुर्वे आणि माझ्यासोबत काँग्रेसचेच अ गटाचे उमेदवार वार्ड क्रमांक अकरामध्ये सुदर्शना संतोष थोरवडे, आम्ही सर्वांना आवाहन करतो की काँग्रेस पक्षाला मत देऊन आम्हाला विजयी करावं. मनापासून धन्यवाद.
मी सौ सुदर्शना संतोष थोरवडे, अकरा अक वार्ड नंबर अकरा आहे अ गटातून. आणि माझं ध्येय हेच आहे की मी आता वार्डात फिरले, पण हा वार्ड बघितल्यानंतर मला कळलं की खूप म्हणजे अ, वार्डाला सुधारण्याची गरज आहे. काही काम झालेलं नाही वार्डामध्ये गेले दहा वर्षात. जे झालं नाही ते आमचं करण्याचं ध्येय आहे आणि ते मी करून दाखवेन. मी एवढंच सांगते सर्वांना की स्वच्छतेची काळजी घे.